वाई तालुक्यातील ओझर्डे हे भविष्यात अधिकाऱ्यांचं गाव म्हणून नावारूपास येईल असा विश्वास वाई पोलीस स्टेशनचे API Amol गवळी यांनी व्यक्त केला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षेत यश मिळवलेल्या नूतन अधिकाऱ्यांच्या सत्कार समारंभात ते बोलत होते. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोग स्पर्धा परीक्षेत ओझर्डे गावच्या दोन उमेदवारांनी यश संपादन केलंय. मयूर गवते यांची राजपत्रित अधिकारी संवर्ग गटविकास अधिकारी BDO वर्ग 1 या पदावर निवड झाली आहे. तर वैष्णवी ढोकळे यांची पहिल्याच प्रयत्नात क्लास 1 अधिकारी सहाय्यक राज्यकर आयुक्त या पदावर निवड झाली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा परीक्षा 2024च्या निकालात ओझर्डे येथील उमेदवारांनी मोठं यश संपादन केलंय. या उल्लेखनीय कामगिरीमुळे गावात आणि परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. ओझर्डे इथं या दोन्ही गुणवंतांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. या दोन्ही विद्यार्थ्यांचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण ओझर्डे गावातच झाले असून ग्रामीण भागात शिक्षण घेऊन त्यांनी हे यश मिळवलं आहे. मयूर गवते आणि वैष्णवी ढोकळे यांनी मिळवलेले यश येणाऱ्या पिढीसाठी प्रेरणादायी असून भविष्यकाळात ओझर्डे हे गाव अधिकाऱ्यांचं गाव म्हणून नावारूपास येईल अशा भावना सत्कार समारंभात मान्यवरांनी व्यक्त केल्या आहेत. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.